स्मरण दाने प्रसिद्धो परी अमृताच्या विषयू आई सानुही. ज्ञानोबाराय म्हणतात की शब्द श्रेष्ठ आहे, पण ते शब्द मात्र अमृत नावाच्या तत्वापर्यंत पोहोचत नाही. आणि अमृत नावाचं तत्व म्हणजे सच्चिदानंदाची मूर्ती. म्हणून रामेश्वर भट्ट म्हणतात, ज्याला सत म्हटलं जातं, जिला चित म्हटलं जातं आणि आनंद स्वरूप म्हटलं जातं, असा भगवान परमात्मा आहे. पण तो डोळ्याने पाहता येत नाही. पण तुकोबाराय म्हणतात की, आणि रामेश्वर भट्ट म्हणतात की सच्चिदानंदाची मूर्ती जर का पाहिजे असेल ना तर माझ्या तुकोबारायकडे पहा, कारण तुकोबाराय साक्षात सच्चिदानंदाची मूर्ती. म्हणून सच्चिदानंद मूर्ती. आणि पाठीमागे शब्द आला आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा. स्वामी नावाचा शब्द आणि सद्गुरु नावाचा शब्द फक्त व्याख्या करतो पुढे जातो. स्वामी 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 कुणाला म्हणावा? मी स्वामी शब्दाच्या दोन व्याख्या करेन, ऐका ऐका. पहिला स्वामी कुणाला म्हणावा ऐका, ज्यांनी आपल्या इंद्रियांवरती ताबा मिळवलेला आहे. ऐका, स्वामी कुणाला म्हणावा? ज्यांनी आपल्या इंद्रियांवरती ताबा मिळवलेला आहे अथवा ज्याचे इंद्रिय ज्याच्या आज्ञेच्या बाहेर जात नाही त्याची आज्ञा पाळतात आणि ज्याची इंद्रिय ज्याची आज्ञा पाळतात त्याला स्वामी म्हणावा. आणि तुकोबाराय म्हणतात आमच्या इंद्रियांवरती आमचा ताबा आहे, म्हणून रामेश्वर भट्ट तुकोबारायांना स्वामी म्हणतात. आणखी एक व्याख्या स्वामीची करू का? ऐका, 6 प्रकारचे विकार आहेत. विकारावरती मात कुणीच करू शकत नाही तो, पण या विकारांवरती ज्यांनी मात केली अथवा विकारावरती जो विजय प्राप्त करतो, हा किंवा आणखी प्रमाणे तुकोबाराय काम क्रोध लोभ निमाले ठाईची अनावघी आनंदाची सृष्टी झाली, किंवा ती काम क्रोध बंदी खाली दिले दोन्ही, वा वा चे धनी आम्ही झालो गोसावी, वा वा वा. महाराज म्हणतात की ज्याने आपल्या इंद्रियांवरती अथवा विकारांवरती ताबा मिळवला त्याला स्वामी म्हणावा. आणि रामेश्वर भट्ट म्हणतात की हे तुकोबारायांचं जीवन आहे म्हणून स्वामी. आणि पुढला शब्द आला सद्गुरु. ऐका, जगामध्ये काही गुरु आहेत, काही श्री गुरु आहेत, काही सद्गुरु आहेत, काही विश्वगुरु आहेत आणि काही जगद्गुरु आहेत आणि काही नुसते गुरु गुरु करतात. ऐका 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 ऐका, काही नुसतेच गुरु गुरु करतात. ते रामेश्वर भट्ट म्हणतात आमचे तुकोबाराय म्हणजे साक्षात जगामध्ये असणारे जेवढे काही सद्गुरू आहेत, ऐका ऐका, सगळ्यात मोठे कोण आहेत तर सद्गुरू आहेत. म्हणजे सद्गुरूंचा जर का धाम जर का कुठं असेल तर माझ्या तुकोबारायांच्या चरणाच्या ठिकाणी. म्हणून रामेश्वर भट्ट तुकोबारायांना सद्गुरूंचं धाम म्हटलेले. आणि आता शब्द वापरलेला आहे आरते तुकारामा. आता गोड शब्द आला आरती. एवढ्या शब्दाकरता मी जरा 5 मिनिटं खर्च करतो, घेतले तर चालतं का? आरती शब्दाकरता नाही 5 मिनिटं नाही, मी असं गोड बोलतो दहा वाजवतो नाही तर एक 5 मिनिटं घेतो आरती शब्दाकरता. आरती म्हणायची तरी कशाला? 2 नंबर, आरती करायची कुणाची? आणि 3 नंबर प्रश्न, आरती नेमकी त्यांचीच का करायची? मी 3 प्रश्न केले. पहिला प्रश्न केला आरती कुणाला म्हणावा? जरा खरं सांगू का, माझ्या अभंगाचं सिक्रेट आहे, मी ती शेवट सांगणार आहे, शेवट ठेवणार आहे मी, शेवट. आरती कशाला म्हणायची? दुसरा प्रश्न, आरती कुणाची करायची? हा प्रश्न फार महत्वाचा आहे. आता फार महत्वाचा प्रश्न आहे, आरती कोणाची? आता काय झाले, आरती कोणाची करायची ही आई फक्त दोघांची होती. कोणाची? एक तर संताची आणि दोन म्हणजे भगवंताची, तिसरीची आरतीच नाही. विठाला. देव आणि संत दोघांची फक्त काय करावी? आरती करावी. पण दोघांचीच आरती का करावी? त्याची दोन कारण ठेवतो. देव आणि संतांचीच आरती का करावी? त्याचं पहिलं कारण घेऊन द्या. देवाची आणि संतांचीच आरती का करावी? त्याचं कारण काय आहे? ज्याचा अवतार आहे त्याची आरती होती. आरती कोणाची? त्याचा. पण अवतार कोणाला म्हणावा? अवतार या शब्दाची फोड करत असताना आदरणीय सर बसतात की मराठी व्याकरणाचा मी विचार केला तर अवतार शब्दाची फोड करीन. अवतार शब्दामध्ये अव नावाचा उपसर्ग आहे, तर नावाचा धातू आहे आणि त्याला ती नावाचा प्रत्यय लागला. ऐका, अवतार कोणाला म्हणावा? अव नावाचा उपसर्ग, तर नावाचा धातू आणि ती नावाचा प्रत्यय लागला तर त्याला अवतार म्हटलं जातं. पण अव नावाचा उपसर्ग म्हणजे मराठी व्याकरणामध्ये 22 प्रकारचे उपसर्ग आहेत, सर्व उपसर्ग सांगणार नाही. त्यातला अव नावाचा उपसर्ग आहे, त्याचा अर्थ होतो वरून, आणि तरती नावाच्या धातूला ती नावाचा प्रत्यय लागला की तरती धातू होतो, त्याचा अर्थ होतो खाली येणे. परत एकदा ऐका, अवतार कुणाला म्हणावा? जो वरून खाली येतो त्याला काय म्हणावा? अवतार म्हणावा. आणि वरून दोघं देव आणि संत येतात म्हणून दोघांची आरती. विठाला. देव आणि संतांची आरती का करावी त्याचं आणखी जाता जाता कारण सांगून जाईल. भगवंताने गीतेमध्ये स्वतः सांगितलं, ऐका, ज्याचा जन्म दिव्य आणि ज्याचं कर्म दिव्य. परत एकदा ऐका, आरती कोणाची होती? ज्याचा जन्म दिव्य आणि ज्याचं कर्म दिव्य त्यांची आरती होती. आणि देव आणि संतांचा विचार केला तर देव आणि संतांचा जन्मही दिव्य आणि त्यांचं कर्म सुद्धा दिव्य. भगवान परमात्मा अर्जुनाला गीतेमध्ये स्वतः सांगतात की जन्म कर्म च मे दिव्यम. अर्जुना, माझा जन्म ही दिव्य आणि माझं कर्म सुद्धा दिव्य. म्हणून अध्यात्मकार म्हणतात, ज्याचा जन्म आणि कर्म दिव्य त्याची फक्त काय करावी? आरती करावी. आणि मग आता शेवटचा प्रश्न, जिला आरती आरती.